ऐकलात ना आपण आवाज? आज आपण अशाच मस्त खुसखुशीत अशा मटार करंजीची रेसिपी पाहणार आहोत. नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही या मटार करंज्या कराल तर तुमच्याही करंज्या अशाच मस्त खुसखुशीत होतील. 24 तासानंतर देखील या करंज्या अशाच्या अशा खुसखुशीत राहतात. एक सिक्रेट वाटण घालून आपण या करंज्या करणार आहोत, त्यामुळे या करंज्या चवीला अप्रतिम लागतात. आपल्या चॅनलवर मटारपासून केलेल्या अशाच बऱ्याच रेसिपीज उपलब्ध आहेत. matar paratha, matar puff patties, matar patties, matar cutlet अशा रेसिपीज उपलब्ध आहेत. त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. matar karanji करण्यासाठी आधी आपण पीठ मळून घेऊया. त्यासाठी इथं मी 2 कप मैदा घेतलेला आहे. कप भरताना मी हलक्या हाताने भरलेला आहे, अजिबात दाबून भरलेला नाही आहे. मैदा मी चाळून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. अर्धा टीस्पून ओवा घालायचा आणि 2 टेबलस्पून बारीक रवा घालायचा. यामुळे आपल्या करंज्या छान खुसखुशीत होतील. आता आपण ही सगळी साहित्य हाताने छान मिक्स करून घेऊया. आणि यानंतर आपण यामध्ये कडकडीत तेलाचं मोहन घालणार आहोत. इथं मी पाव कप तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तुम्ही साजूक तूप देखील घेऊ शकता. तेल गरम आहे म्हणून आधी आपण हे मोहन चमच्याने मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपण हाताने चोळून संपूर्ण पिठाला लागेल अशा पद्धतीने मोहन लावून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता मी तेलाचं मोहन पिठाला अगदी व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. त्यानंतर अशी मूठ वळायची. बघा, सहज मूठ वळली जाते, याचा अर्थ आपण यामध्ये घातलेलं मोहन अगदी बरोबर झालेलं आहे. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालूया आणि पीठ छान मळून घेऊया. आपल्याला पीठ थोडंसं घट्टसरच मळायचं आहे, चपातीच्या पिठासारखं पातळ करायचं नाही आहे. म्हणून पाणी घालताना थोडं थोडं घालायचं, म्हणजे आपला अंदाज चुकणार नाही आणि आपल्याला पीठ हवं तसं मळता येईल. karanji खुसखुशीत होण्यासाठी पीठ घट्टसर मळून घेणं महत्त्वाचं आहे. अशाच पद्धतीने आपण गरजेनुसार पाणी घालूया आणि पीठ छान मळून घेऊया. बघा, 3-4 मिनिटं मी पीठ छान मळून घेतलेलं आहे. पिठाची मी अशी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे, अगदी पातळ नाही आहे किंवा खूप जास्ती घट्ट देखील नाही आहे. आपण यामध्ये रवा घातलेला आहे. रवा भिजल्यावर पीठ अजून थोडंसं घट्टसर होईल. आता आपण झाकण ठेवून 20 मिनिटं पीठ असंच मुरवत ठेवूया. करंजीच्या सारणासाठी इथं मी गॅसवर पातेलीमध्ये 1.5 कप matar घेतलेले आहेत. matar मी आधी निवडून घेतले, त्यानंतर पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये मी एक मध्यम आकाराचा बटाटा सोलून त्याच्या अशा फोडी करून घातलेल्या आहेत. आपल्याला matar आणि बटाटा थोडा वेळ उकडून घ्यायचे आहेत. करंजीचं सारण छान मिळून यावं यासाठी इथं मी एक लहान बटाटा घातलेला आहे. तुम्हाला जर बटाटा आवडत नसेल तर तुम्ही अजून अर्धा कप यामध्ये matar घालून करंजीचं सारण तयार करून घेऊ शकता. आता आपल्याला matar आणि बटाटा छान शिजवून घ्यायचा आहे. 5-6 मिनिटांमध्ये मीडियम फ्लेमवर matar बटाटा छान अगदी शिजला जातो. matar आणि बटाटा शिजतायत तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव कप खोवलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे. तुम्हाला खोबरं आवडत नसेल तर दाण्याचा कूट घेतला तरीही चालेल. यानंतर आपण यामध्ये 1 इंच आल्याचे तुकडे घालूया.
7-8 लहान मोठ्या आकाराच्या लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. 4 कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. karanji जशी तुम्हाला तिखट आवडत असेल त्यानुसार तुम्ही मिरची घाला. या मिरच्या अगदी कमी तिखट आहेत म्हणून मी 4 घेतलेल्या आहेत. आणि यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आता आपण ही सगळी साहित्य मिक्सरला लावून याचं वाटण तयार करून घेणार आहोत. पण वाटण वाटताना यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाहीये. वाटण थोडंसं जाडसर राहिलं तरीही चालेल. बघा आता 5-6 मिनिटं झालेली आहेत. matar आणि बटाटा अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत. हवं तर तुम्ही बोटाने चेक करू शकता बटाटा शिजलाय का. बटाटा व्यवस्थित मऊ झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि यातलं सगळं पाणी निथळून काढूया आणि मग आपण matar आणि बटाटा हलकेसे स्मॅश करून घेणार आहोत. तुमच्याकडे जर पावभाजी स्मॅशर असेल तर त्याने तुम्ही करून घेऊ शकता किंवा असंच तुम्ही चमच्याने स्मॅश करून घेऊ शकता. करंजीचं सारण तयार करण्यासाठी इथं मी गॅसवर पॅनमध्ये 2 टेबलस्पून तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये 1 टीस्पून जिरं घातलेलं आहे. जिरं छान फुलू द्या. गॅसची फ्लेम मी लो टू मीडियम केलेली आहे. जिरं फुललं की यानंतर आपण यामध्ये आपण तयार करून घेतलेलं सगळं वाटण काढून घेणार आहोत. यानंतर आपण हे वाटण 2 मिनिटं लो टू मीडियम फ्लेमवर छान परतून घेऊया, म्हणजे आपण यामध्ये घातलेला आलं लसणाचा कच्चेपणा निघून जाईल. 2 मिनिटं वाटण परतून झालं की यानंतर आपण यामध्ये अर्धा टीस्पून आमचूर पावडर घालूया, 1 टीस्पून धणे पावडर, 1 टीस्पून गरम मसाला आणि अर्धा टीस्पून साखर घालायची आहे. आता आपण ही सगळी साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि थोडा वेळ परतून घेऊया. इथं मी आमचूर पावडर घातले, तुम्ही याऐवजी चाट मसाला घालू शकता किंवा 1 टीस्पून लिंबू रस घातला तरीही चालेल. यानंतर आपण उकडून स्मॅश करून घेतलेला matar आणि बटाटा घालूया. आता आपण ही सगळी साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे सारणातला ओलावा नाहीसा होईल आणि आपली karanji मऊ न पडता जशीच्या तशी छान खुसखुशीत राहील. यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. इथं मी हातानेच मीठ घालते. मीठ घालून झालं की आपण लो टू मीडियम फ्लेमवर हे सारण पुन्हा 2 ते 3 मिनिटं छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला हवं तसं कोरडं सारण मिळेल. अशा पद्धतीने छान मिक्स करून घेऊया आणि 2 ते 3 मिनिटं परतून घेऊया. बघा आता आपलं सारण परतून झालेलं आहे. यातला बराचसा पाण्याचा अंश नाहीसा झालेला आहे. आपल्याला हवं तसं कोरडं सारण तयार झालेलं आहे. गॅस बंद केला म्हणजे हे सारण अजून छान कोरडं होईल. आता आपण गॅस बंद करूया, सारण दुसऱ्या भांड्यात काढून घेऊया आणि ते पूर्णपणे गार होऊ द्या आणि मग आपण पुढची तयारी करूया. बरोबर अर्धा तास झालाय. आता आपण झाकण काढून बघूया आपलं पीठ छान मुरलंय का. बघा पीठ आधीपेक्षा थोडंसं मऊसर झालेलं आहे, पण अगदी सैलसर झालेलं नाहीये. पुन्हा एक वेळ आपण हाताने छान मळून घेऊया. आणि आता आपण या पिठाचे लहान लिंबाच्या आकाराइतके गोळे तयार करून घेऊया. अर्थात karanji जशी तुम्हाला लहान मोठी हवी असेल त्यानुसार तुम्ही पिठाचे गोळे करून घ्या.
करंजीची पारी लाटण्यासाठी इथे मी लाटणं पोळपाट घेतलं आणि आपण मळून घेतलेल्या पिठातला गोळा घेतलेला आहे. आपल्याला पारी लाटताना पीठ लावायची अजिबात गरज नाही आहे, कारण आपण यामध्ये पुरेसं मोहन घातलेलं आहे, त्यामुळे पोळपाटाला पारी अजिबात चिकटत नाही. पारी लाटताना आपल्याला अगदी पातळ देखील लाटायची नाही आहे किंवा खूप जास्ती जाड पण लाटायची नाही आहे. जसे आपण दिवाळीमध्ये करंज्या करताना पारी पातळ लाटतो तशी पातळ करायची नाही आहे, त्यापेक्षा किंचित जाडसर ठेवायची आहे. बघा, मी करंजीची अशी पारी लाटून घेतलेली आहे. ना जास्ती पातळ आहे किंवा ना जास्ती जाड आहे. आपण अशाच 2-3 पाऱ्या करून घेऊया. आपण करंजीच्या अशा आधी पाऱ्या लाटून घेतल्या म्हणजे आपल्याला करंज्या पटापट भरता येतात. भरलेल्या करंज्या एका बाजूला तळत असताना शिल्लक राहिलेल्या करंज्या आपण पटापट भरून घेऊ शकतो. karanji भरण्यासाठी इथे मी अशा प्रकारचा साचा घेतलेला आहे. तुमच्याकडे साचा नसेल तर तुम्ही डायरेक्ट karanji भरून घेतली तरीही चालेल. आपण तयार करून घेतलेली पारी यावर ठेवायची आहे आणि यामध्ये मावेल एवढं आपण सारण भरणार आहोत. सारण भरून झालं की आपण कडेने असं पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे पारी एकमेकाला अगदी छान चिकटते आणि जेव्हा आपण karanji तळतो तेव्हा ती तेलामध्ये सुटत नाही. आणि मग आपण साचा बंद करायचा आहे आणि अलगद उघडायचा आहे. जास्तीचं पीठ काढून टाकायचं आणि आपण karanji काढून घेऊया. बघा किती छान सुबक अशी आपली karanji तयार झालेली. आपण अजून एक karanji भरून घेऊया. करंजीमध्ये मावेल एवढं सारण घालायचं आहे. karanji खूप पोकळ राहील इतकं पण कमी सारण भरायचं नाही आहे. सारण भरून झालं की कडेने पाणी लावून घ्यायचं आणि मग साचा बंद करून असा हलक्या हाताने दाबून घ्यायचा आणि मग आपण अलगद उघडून जास्तीचं पीठ काढून टाकायचं. बघा सुबक अशी आपली karanji तयार आहे. अशाच पद्धतीने आपण सगळ्या करंज्या तयार करून घेऊया. करंज्या तळण्यासाठी इथं मी गॅसवर कढईमध्ये तेल मीडियम फ्लेमवर हलकं गरम करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम अगदी लो केलेली आहे आणि यामध्ये मावतील एवढ्या आपण आता करंज्या घालणार आहोत. करंज्या तेलात घालताना खूप जास्त गर्दी करायची नाही आहे. karanji तेलात घातल्यानंतर किती बुडबुडे आले यावरून तुमच्या लक्षात येईल की आपलं तेल कितपत गरम आहे. इतकं तेल गरम असतानाच आपण करंज्या घालायच्या आहेत. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे तरच आपल्या करंज्या छान मस्त खुसखुशीत होतात. आता या करंज्या आपोआप फुलून वरती येईपर्यंत आपण यांना चमच्याने अजिबात टच करायचं नाही आहे. 3-4 मिनिटं झालेले आहेत. करंज्या हळूहळू फुलून वर यायला सुरुवात झालेली आहे. पातळ धारेचा चमचा घ्यायचा आहे आणि एक एक करून आपण karanji हलक्या हाताने पलटून घेणार आहोत. अशाच पद्धतीने आपण थोड्या थोड्या वेळाने करंज्या पलटत राहायचं आहे आणि छान सोनेरी रंग येईपर्यंत आपण लो फ्लेमवरच करंज्या तळून घेणार आहोत. बघा करंज्यांना आता मस्त हलका सोनेरी रंग आलेला आहे. पुन्हा एक वेळ आपण पलटून घेऊया आणि अजून थोडासा गडद रंग येईपर्यंत करंज्या तळून घेऊया.
आपल्या matar karanjya तळून झालेल्या आहेत. मस्त सोनेरी रंग आलेला आहे. शेवटपर्यंत मी या करंज्या लो फ्लेमवरच तळून घेतलेल्या आहेत, त्यामुळे त्या मस्त खुसखुशीत झालेल्या आहेत. पाहूनच तुमच्या लक्षात येईल की आपल्या करंज्या किती मस्त तयार झालेल्या आहेत. रंग देखील सुरेख आलेला आहे. तयार करंज्या आपण टिश्यू पेपरवर काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने राहिलेल्या सगळ्या करंज्या तळून घेऊया. तयार matar karanjya इथे मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता आपल्या करंज्या किती छान झालेल्या आहेत. मी तुम्हाला तोडून दाखवते. ऐकलात ना आपण आवाज? आपल्या करंज्या किती मस्त खुसखुशीत झालेल्या आहेत. अशाच खुसखुशीत matar karanjya तुम्ही घरी करून बघा. तुम्हाला रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.